नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण पाकातल्या खुसखुशीत तिळाच्या वड्या बनवतोय. त्यासाठी मी इथं एका कढईमध्ये 1 कप तीळ घेतलेत. हे पॉलिश केलेले तीळ आहेत, तुम्ही इथं बिना पॉलिशचेही वापरू शकता. हे तीळ आपल्याला छान असे मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान असे फुलले गेले पाहिजेत. जेव्हा ते फुलतात तेव्हा ते आपोआप असे उडू लागतात तडतड आणि त्याचा रंगही हलकासा बदलतो. तर हलकाशा गुलाबी रंगावर आपल्याला व्यवस्थित हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि हे आता प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. तर आता पाक करायला घ्यायचा आहे, त्याच्या आधी ही तयारी करून घ्यायची आहे. वडी सेट करण्यासाठी मी इथं पोळपाटाला छान असं तुपाने ग्रीस करून घेतलं आहे, तसंच लाटण्यालाही व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. तर पाक करायच्या आधीच ही प्रोसिजर आपल्याला करून ठेवायची आहे. नंतर पाक बनवायला घेऊयात. त्यासाठी 2 चमचे तूप घालायचं आहे कढईमध्ये. तर तूप घालायचं म्हणजे मग वडीला शाईन चांगली येते, चकाकी येते छान अशी. आणि इथं मी 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ अगदी छान बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे मग काय होतं, तो अगदी छान असा विरघळला जातो पटकन. तर 1 कप तिळाला 1 कप गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ चिक्कीचा गूळ नाही आहे, हा साधा गूळ आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅस मंदच ठेवायचा आहे, इथं फुल गॅस अजिबात करायचा नाही. तर इथं बघू शकता गूळ अगदी छान विरघळला गेलाय, पण याला छान असं उकळू द्यायचं आहे. आता थोडा थोडा याला फोम आलेला आहे वरती, तर अजून 1-2 मिनिटं चांगलं हलवायचं आहे याला एकसारखं. नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली मी आणि पाव चमचा जायफळ पूड घालायची आहे, म्हणजे मग स्वाद छान येतो चिक्कीला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं सतत ढवळत राहायचं आहे. तर इथं बघू शकता आता फोम वाढत चाललेला आहे याचा. तर आणखी थोडासा फोम आला की 1-2 मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. तर त्यासाठी मी काय घेतलंय, इथं प्लेटमध्ये पाणी घेतलंय थंड नॉर्मल टेम्परेचरचं, त्याच्यामध्ये ही अशी गोळी करून बघायची. तर इथं गोळी तर तयार झाली आहे, पण तुम्ही बघू शकता ही गोळी आहे ती हाताने अशी लांबली जातीये. तर अशी स्ट्रेच नाही झाली पाहिजे जेलीसारखी, एकदम कडकडीत अशी गोळी पाहिजे आपल्याला. तर हा जो पाक आहे तो अजून बनलेला नाही, अजून 1-2-3 मिनिटांनंतर मी परत चेक केलं. आता परत याची गोळी येते का ते आपण बघूयात. तर इथं बघू शकता छान अशी गोळी तयार झाली आणि ही गोळी आहे ती अशी प्लेटमध्ये टाकून बघायची, जर आवाज झाला तर मग समजायचं की परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि पटकन जे तीळ आहेत भाजलेले ते लगेच याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि फास्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर एकदम फास्ट करायची आहे. लगेच पोळपाटावरती हे काढून घ्यायचं मिश्रण सगळं.
पोळपाटावर काढल्यानंतर पटकन याला लगेच लाटण्यानी स्पॅच्युलानी थोडंसं स्प्रेड करा आणि नंतर लाटण्यानी लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्यानीही तुम्ही अशा पद्धतीनं लाटू शकता. लाटण्यालाही व्यवस्थित ग्रीस करायचं म्हणजे मग चिकटत नाही, किंवा मग वाटीला खाली ग्रीस करून तुपाने अशा पद्धतीनंही तुम्ही हे स्प्रेड करू शकता एकसारखं. तर लाटण्यानी आणि वाटीनी दोन्हीनी मी एकसारखं याला व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असं शाईन आलेलं आहे या वडीला. आता हे स्प्रेड केल्यानंतर थोडं हे फास्ट करावं लागतं, कारण थंड झालं तर हे मिश्रण पटकन सरकलं जात नाही. आता पिझ्झा कटर घेतला आणि हे गरम असतानाच याला काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर व्यवस्थित उभे आणि आडवे काप करून घ्यायचे आहेत, कारण काय होतं थंड झाल्यानंतर मग ते तुटतात, नीट आपल्याला व्यवस्थित आकार देता येत नाही. तर गरम असतानाच आपल्याला याला छान असे काप देऊन घ्यायचे, म्हणजे मग वड्या एकदम परफेक्ट चौकोनी अशा आकारात बनतात. आता मी इथं सगळे काप करून घेतलेले आहेत. तर अर्धा तास आपण आता हे असंच ठेवून देणार आहे. वडी एकदम थंड करून घेणार आणि मग काढून घेणार आहोत. तर इथं अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता वडी अगदी व्यवस्थित सेट झाली आहे आणि अगदी मस्त असे तुकडे होत आहेत त्याचे. तर जे काप वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या आकाराचे आहेत ते बाजूला काढून ठेवायचे आणि छान अशा चौकोनी वड्या बघू शकता एकसारख्या इथं बनलेल्या आहेत आणि एकदम छान खुसखुशीत झालेल्या आहेत आणि वडीला एक शाईन आलेली आहे. आपण जी विकत चिक्की आणतो तसं परफेक्ट असं टेक्स्चर याला आलेलं आहे. तर इथं आपली छान अशी पाकातली तिळाची वडी तयार झालेली आहे. आतूनही एकदम खुसखुशीत होते, हाताने अगदी इझिली मोडली जाते. तर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.